आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे शेतकऱ्याची कर्जमाफी शेतकऱ्याची कर्जमाफी जय जिजाऊ, जय जिजाऊ.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय शिवराय, जय शिवराय.
मराठ्यांना आरक्षण धनगरांना आरक्षण आरक्षण आमच्या हक्काचं,
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. नाही कुणाच्या बापाचं.
एक मराठा लाख मराठा.
लाख मराठा,
जय जिजाऊ, जय जिजाऊ.
जय शिवराय.
झालं का?
या या.
आवाज हे थांबा, वाजवू नका.
वाजू नका एवढं बाईट घेतल्यावर.
एक हसत मुख चेहरा.
हा.
कशाला काय? हा?
ए मित्रा,
अय, थांबा बाबा, कोण बोलणार आहे?
या इकडे या.
जय जिजाऊ, जय शिवराय,
थांबा थांबा, हा एक कॅमेरा चालू होऊ दे, थांबा.
हा हा दोन मिनिटं.
ए संतोष, दोन मिनिटांनी कॉल करतो, एक वाईट करायलोय. थांबा, चेहरा फिरा बघू दे.
जय जिजाऊ,
थांबा हो. हा बोला.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय किसान, जय जवान. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्राभर
अहो, मध्ये यायला हो. हा,
हे धरणे आंदोलन, लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून या सरकारचं लक्ष या प्रश्नाकडे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे वेधण्याचा हा प्रयत्न आमचा आहे. कारण या सरकारने शेतकऱ्याची कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं, त्याची पूर्तता या सरकारने केली नाही. आणि आता शेतकरी या सततच्या पावसामुळे दुष्काळग्रस्त शेतकरी अनेक प्रश्नाने या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि त्या प्रश्न प्रश्नाला त्यांच्या या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी संभाजी ब्रिगेड या ठिकाणी लक्षवेधी आंदोलन करत आहे.
काय मागण्या आहेत तुमच्या?
या सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान शेतकऱ्यासाठी जाहीर करावं व या ज्या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय आहे, धनगर समाजाचा आरक्षण विचार विषय आहे आणि इतर समाजाचा आरक्षणाचा विषय आहे, त्या तो लवकर सोडवून तात्काळ या सर्व मागण्या त्यांनी मान्य कराव्या. कारण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाच्या बाबतीत उद्रेक झालेला आहे आणि हा उद्रेक सर्वत्र पसरू नये याची दखल शासनाने घ्यावी.
उद्या पोळा आहे, काय पोळ्यावर सावट आहे, काय नेमकं सांगा.
या पोळावर दुष्काळाचं सावट पसरलेला आहे. शेतकरी आत्महत्येच्या दरवाजापर्यंत पोहोचलेला आहे आणि आपल्याला माहीतच आहे, आपल्या माध्यमातून सरकारलाही माहिती आहे की दररोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत आणि या सरकारनं याची दखल मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्या ही मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करत आहोत.
निवेदन.
देश की ब्रिगेड
संभाजी ब्रिगेड.
जय जिजाऊ, एक मराठा शेतकऱ्यांची कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी अरे तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. लाख मराठा. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
हा, वाजवा.